हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या melody masala चॅनलवर. तर चला पाहूया विदर्भ स्पेशल असं खारं वांग रेसिपी. तर आता खारं वांग स्टार्ट करताना बेसिकली याच्यामध्ये मेन जो आपण भरली वांगी करतो त्याच्यामध्ये लाल तिखटचा वापर करतो आणि ह्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्यांचा वापर करतो. हिरव्या मिरच्या म्हणा किंवा ज्याला आपण खरडा म्हणतो, ज्याच्यामध्ये आलं लसूण किंवा हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट वगैरे असतो. तर ह्याच्यामध्ये जे आपण खारं वांग्याची रेसिपी आज बघणार आहोत ह्याच्यामध्ये हिरव्या रंगाची वांगी ही मस्ट आहेत. म्हणजे पर्पल कलरची जी आता आपल्याला बाजारात वांगी मिळतात त्याच्यामध्ये जर ह्या पद्धतीने केला तर ते थोडेसे चवीला वेगळे लागतील, पण जर हिरव्या रंगाच्या वांग्यांनी केला तर खूप छान टेस्ट येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वांगी जर छोटी असतील मीडियम साईजची तर ती भरून करण्यासाठी फार छान लागतात. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हतं पण हिरव्या रंगाचं होतं म्हणून म्हटलं आज आपण ती रेसिपी शेअर करूया तुमच्यासोबत. हे वांगंसुद्धा फ्रेश आहे. आता हे छोटी असतील तर तुम्ही जो काही आपण मसाला बनवणार आहोत तो मध्ये घाला. आता हे मोठं आहे त्याच्यामुळे आता ह्याच्या आपण उभ्या उभ्या चकत्या करून घेऊ आणि मग ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये त्याला फ्राय करून घेऊ. तर सुरुवातीला काही याला जास्ती मसाले नाही लागत. मेन तर ह्याला हिरवी मिरची, आता वाटलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, थोडेसे शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलंय. थोडे असे हे जे खोबरं आहे हे वाळलं खोबरं आहे, ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर करू नका. आणि 5 ते 7 अशा लसणाच्या आपल्या ह्या कुड्या, हिरवी कोथिंबीर जी आहे त्याचा वापर जास्त करायचा म्हणजे त्याचा कलर हा ग्रीन येतो आणि दिसण्यासाठी खाण्यासाठी उत्तम. आणि एक मीडियम साईजचा आता इथं मी हा कांदा घेतलेला आहे. बाकी आता ह्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता हे बेसिक आपले आणि हळद हे काही थोडेसे मसाले आपल्याला वाटण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता सुरुवातीला आपल्याला हे वांगं जे आहे हे छान असं मी धुवून घेतलंय. ह्या पाण्यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ टाकूया आणि त्याच्यामध्ये हे वांगे आपल्याला आता कट करून टाकायचं आहे. आता ह्याच्या ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. ह्याचे दोन कारण आहेत, एक तर वांगं आपलं काळं पडलं जात नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे खारं वांगं करतोय तर हे छान असे जे आपण स्लाइस करून ठेवणार आहोत हे वांगं आपलं त्या मिठाच्या पाण्यामध्ये मुरलं जातं. तर छान असं बघा वांगं हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे म्हणूनच मी ह्याला घेतलंय, फ्रेश असं आहे. आता जशा आकाराच्या पाहिजे तशा आपण कापू शकतो. आता मला हे उभ्या उभ्याच पद्धतीनं मी कापणार आहे. बघू शकता छान असं आहे हे वांगं.
शक्यतो बिया कमी असलेल्या वांग्याचा वापर करायचा. कोवळी आणि ताजी वांगी जी असतात, हे बघा अशा ह्या पद्धतीने आपल्याला उभ्या उभ्या. आता हे वांग थोडंसं आकाराने मोठं असल्यामुळे मला ह्या पद्धतीनं करावं लागतंय. थोडेसे बियांचा भाग आता मी इथं काढलेला आहे. अशा छान अशा उभ्या उभ्या आपण हे करू शकतो. विदर्भाच्या भागामध्ये लग्न असेल किंवा कोणतंही फॅमिली फंक्शन असेल किंवा इन जनरल सुद्धा तिकडच्या भागामध्ये खारं पद्धतीचंच वांग आपल्याला जास्त बघायला मिळतं. छान असं ह्याला सोक करून ठेवायचं आहे. एकदा कापल्यानंतर ह्याला पटपट पटपट आपल्याला पाण्यात भिजत घालायचं आहे. आता याच पद्धतीनं मी ही सगळी वांगी अशी कापून घेणार आहे. जर तुमच्याकडे मीडियम साईजचे छोटे वांगे असतील तर नेहमी आपण जसे कापतो तसे त्याच्यामधून 4 भाग करायचे, जेणेकरून आपल्याला आत मसाला भरता येईल. तर आता बघू शकता छान अशी मी ही सगळी वांगी मिठाच्या पाण्यामध्ये एका आकाराची म्हणजे पर्टिक्युलर जसा शेप तुम्ही पाहिजे तर अगदी छोट्या आकाराची सुद्धा कापू शकता. फक्त हिरव्या रंगाची वापरा, कारण ह्या वांग्याची चव आपल्या रेग्युलर वांग्यापेक्षा थोडीशी कमी असते. आता ह्याला 5 ते 10 मिनिटं आपल्याला भिजत घालायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे सगळं मिश्रण आता ह्याच्यापैकी कांदा, लसूण, हिरवी मिरची ही थोडीशी तेलात आपल्याला फ्राय करून मिक्सरला वाटून घ्यायचे. तर आता आपण ते पहिला स्टार्ट करू. आता पुढची स्टेप जसं मी सांगितलं होतं तसं आता आपल्याला हा कांदा, हा एक मीडियम साईज कांदा घेतलेला आहे. छान असं याला खरपूस काळपट रंगापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण, खोबरं आणि खोबरं हे शक्यतो ड्रायच वापरायचं आपल्याला, आणि हिरवी मिरची हे सगळं आपल्याला मसाले एकत्र भाजून घेऊन त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून आपल्याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट करायची. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये टोमॅटोचा वापर नाही करायचा. म्हणजे आपण जी भरली वांगी करतो दुसऱ्या पद्धतीनं लाल तिखट घालून त्याच्यामध्ये आपण टोमॅटोचा वापर करतो, पण याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोचा वापर नाही करायचा आहे. तर थोडंसं मोठ्या गॅसवरच मी आता थोडंसं आता हे कांदा आपला कलर चेंज करतोय, तर या स्टेजला आल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि मिरच्या छान असं ह्याला आपल्याला परतून घ्यायचं.
जर तुम्ही शेंगदाणे भाजले नसतील, आता जसं मी माझ्याकडे शेंगदाणे भाजलेले होते त्याचा कूट मी ऑलरेडी करून घेतलाय, नसतील तर ह्याच्यामध्येच डायरेक्ट तुम्ही टाकला तर ते सुद्धा एकसाथ पेस्ट होऊन जाते, सेपरेट भाजायची गरज नाही. लसूणऐवजी अद्रक लसूण पेस्ट वापरला तरी चालेल. छान असं ह्याला खरपूस रंगापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता बऱ्यापैकी आपला हा सगळा मसाला आता भाजला गेलाय. तर आता याला गॅस बंद करून आपल्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. याच कढईत मी पुढची रेसिपी करणार आहे. तर हे असं आपले भाजलेले सर्व मसाले आहेत. ह्याच्यातच आपल्याला अशी स्वच्छ धुवून घेतलेली ताजी फ्रेश अशी कोथिंबीर आहे. कोथिंबीरचा तुम्हाला जेवढा वापर करता येत असेल तेवढा करा, कारण त्याच्याने खूप छान कलर येतो. आता हे सर्व मटेरियल मला पहिला सुरुवातीला मिक्सरला बारीक असं करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये काढून घेतल्यावर ह्याच्यातच मी थोडेसे जिरे टाकलेत. उरलेले थोडे जिरे आपल्याला तेलामध्ये फोडणी टाकताना द्यायचे. आता हे थंड झाले, आता ह्याला मी मिक्सरला फिरवून घेते. तर आता मिक्सरला मी बारीक केलेला आहे सगळं मसाला. आता आपल्याला सर्वप्रथम तेलामध्ये तेलाचा वापर थोडासा या भाजीला जास्त लागतो, कारण याला थोडा कट आल्यावरच हे छान लागतं खाण्यासाठी. अगदीच नाही पण थोडंसं रेग्युलरपेक्षा आपल्याला इथं तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तेल छान तापल्यावर मोहरी, कढीपत्ता आणि थोडेसे जिरे, अगदी हे बेसिक मसालेच टाकायचे, जास्त आपल्याला ह्याच्यामध्ये. आता जी आपण धुवून घेतलेली वांगी आहे, ही वांगी अशी आपल्याला ह्याच्यामध्ये छान अशी मिनिटभर आपल्याला वांगी पहिला ह्याच्यामध्ये याचा कलर चेंज होईपर्यंत ह्याला खालीवर असं परतून घ्यायचं. एक छान 5 ते 7 मिनिटमध्ये ही वांगी आपली लगेच अशी याचा कलर चेंज होतो. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत.
आता हे 2 मिनिटातच बघा वांग्याच्या सालीचा जो कलर आहे तो कसा आपोआप बदलत चाललाय. हे करण्यामुळं काय होतं तर वांग हे आपलं छान असं तेलामध्ये फ्राय होतं आणि याची चव ॲज it is राहते. म्हणजे मसाला आणि वांग हे नंतर एक छान असं चव, वेगळीच चव येते. आता हे कापलेले आहेत म्हणून मी पहिला टाकले असं नाही, तुम्ही जी भरलेली वांगी आपण जे मसाला भरून करतो स्टफ छोट्या वांग्यांचं, त्याला सुद्धा मसाला भरल्यानंतर तेलामध्ये सुरुवातीला एक 5 ते 6 मिनिटं असं छान असा ह्याचा कलर जसं चेंज झालेला आहे तसा कलर चेंज होईपर्यंत पहिला भाजून घ्यायचं. आता हे बऱ्यापैकी कलर चेंज झाला. आता ह्याच्यामध्ये मी हा जे आपलं वाटण आहे ते वाटण ॲड करते. आता हे वाटण जे आहे ते तुमच्या म्हणजे आता हे माझ्या वांग्याचा साईज जो होता तो थोडा बऱ्यापैकी मोठा होता, त्याच्यामुळे मी जरा वाटण जास्त घेतलेलं आहे. तुम्ही जेवढी वांगी वापरणार असाल त्या वांग्याच्या अंदाजाने तुम्ही हे वाटण घेऊ शकता. बघू शकता ह्याला ऑटोमॅटिकली इतका छान असा हिरवा कलर आलेला आहे. खूप छान लागतं हे बाजरीच्या भाकरीसोबत किंवा नेहमीची आपली ज्वारीची भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खाल्लं तर ही खारी वांगी खूप टेस्टी लागतात. आता ह्याला 2 मिनिटभर आपल्याला झाकून अशी एक वाफ द्यायची. आता एक 2 मिनिटं झालेली आहेत, ह्याला काढून बघूया. बघू शकता छान असं वाफेमुळं आपलं वांग जे आहे ते मऊ पडायला चालू झाले. आता या स्टेजला आल्यावर ह्याच्यामध्ये अंदाजे मीठ घालायचं, कारण ऑलरेडी आपण ह्याला मिठातच सुरुवातीला भिजत घातलं होतं. त्याच्यानंतर थोडीशी थोडीशी चटणी कलरला छान दिसते त्याच्या हिशोबाने, आणि अगदी चिमटभर मीठ. आता ह्याला छान असं पहिला सुरुवातीला परतून घ्यायचं आहे आपल्याला, आणि मग ह्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बऱ्यापैकी मसाला आपला हे झालेला आहे. आता हे जे पाणी होतं मगाचं ते मी इथं ॲड करते. ह्याला एकदम असं ड्राय नाही करायचं, थोडीशी ग्रेव्ही याच्यामध्ये राहिली पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कूट मी अगदी बारीक नाही केलेला आहे, थोडासा आबडधबडच वाटलेला आहे, बघू शकता. एकदम बारीक केलं तर मग ते एकदम पेस्ट फॉर्ममध्ये होतं आणि मग भाकरीबरोबर खाताना थोडंसं कचकच आल्यावरच ते छान लागतं. त्याच्यासाठी मी इथं थोडासा शेंगदाण्याचा आकार बऱ्यापैकी मोठा ठेवलेला आहे. आता ह्याला तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढं ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला पाणी घालायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये इथे गरम पाणी वापरलात तरी चालतं किंवा थंड वापरलात तरी चालतं, कारण अजून ह्याला आपण वाफ द्यायची आहे. ह्याचा आता इतका छान स्मेल येतोय ना, एक वेगळाच वास येतो या रेसिपीचा, कारण ते खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आपण तळून घेतली होती सुरुवातीला थोड्याशा तेलामध्ये, त्याच्यामुळे याचा एक खूप असा छान वास यायला चालू झाला आहे. तर आता हे शिजायला किमान 7 ते 8 मिनटं लागतील, त्याच्यामुळे आता हे 7 ते 8 मिनिटं सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत. फक्त आता 7 ते 8 मिनिटं ह्याला छान असं वाफेवरती शिजू द्यायचं आहे. तर आता ऑलमोस्ट 7 ते 8, इनफॅक्ट 9-10 मिनिटं झाली आहेत. तर बघू शकता छान असं आता आपलं हे वांग शिजलेलं आहे आणि याला तेल देखील सुटायला चालू झाले. तर एकदम मऊ असं हे आपलं वांग शिजलेलं आहे. तर आता ही आपली कंप्लीट प्रोसिजर रेडीच आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. आता हे एवढी पुरेशी आहे म्हणजे भाकरीसोबत खाण्यासाठी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी. तर नक्की या पद्धतीनं रेसिपी ट्राय करा. एक वेगळीच वांग्याची रेसिपी आहे, बऱ्याच जणांनी केलीही असेल, पण ही खूप छान लागते खाण्यासाठी. ट्राय करा आणि नक्की मला शेअर करून सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.